नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजकालचं जग हे खूप धावपळीचं जग आहे आणि त्या जगामध्ये जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर आपल्यालासुद्धा त्याच्यासोबत चालायचं आहे. मी तर म्हणेन की हे अँड्रॉइड टेक्नॉलॉजीचं जग आहे, कारण त्या अँड्रॉइड टेक्नॉलॉजीमध्ये आपल्यालासुद्धा त्याच्याबरोबरच नवनवीन ज्ञान घेऊन आणि त्याच्यासोबतच चालायचं आहे. आपल्याला दुसऱ्यावर डिपेंड राहून जमायचं नाही, कारण कुठलीही गोष्ट आपल्याला शिकायची असेल किंवा आपल्या घरामध्ये आणायची असेल तर आपल्याला ज्ञान असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला वाटतं की मी तर काय घरकाम करते, मला काही गरजच नाही आहे त्याची, पण असं नाही. आपण पैसे कमवू किंवा ना कमवू, आपल्याला त्याच्याशी काही देणं नाही. आता मी जे यूट्यूबवर व्हिडिओ बनवते, आता व्ह्यूज काय आहेत, किती आहेत, हे सगळं ओपन आहे, तुमच्यासमोरच आहे, ते मी काही सांगणार नाही. पण त्याच्यामुळे जे माझ्यामध्ये बदल झाला, जे कॉन्फिडन्स लेवल वाढला, जे काही म्हणजे आपलं जे ज्ञान वाढतं हे त्याच्या पैशात आपण बोलणं म्हणजे शक्यच नाही. त्याच्यामध्ये ना पैसे कमवू किंवा ना कमवू, इथं म्हणजे पैशाचं इथं आपण हेच काही देणं घेणंच नसतं, पण एक कॉन्फिडन्स लेवल, एक ॲक्टिवनेस जेव्हा येतो ना, त्याच्या आतमध्येच खूप समाधान असतो. तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण आपल्या लाईफमध्ये खूप busy झालो आहे. आपल्यालाच माहीत नाही आहे की आपल्याला काय करायचं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत दररोज बघतो आहे आपण तेच रुटीन. रुटीनमध्ये आपल्या काहीच चेंजेस नाही आहेत. त्यामध्ये आपल्याला स्वतःलाच बदल करायचा आहे. आपल्याला कुणीच म्हणणार नाही आहे की तू हे कर. घरच्या सगळ्यांना वाटतं की आपण मुलांची काळजी घेतो आहे, नवऱ्याची काळजी घेतो आहे, घरकाम करतो आहे. त्यांना त्यांना वाटतं की ठीक आहे. बरेचसे नवरे मोटिवेट करतात, पण काही जणांना वाटतं ठीक आहे आपण पण आपण जेव्हा सेल्फ मोटिवेशन खूप महत्त्वाचं असतो आणि जेव्हा आपल्याला आतून वाटतं की आता बस झालं, लग्नाला दहा पंधरा वर्ष झाली, आपण आपला कॉन्फिडन्स लेवल वाढवायचा किंवा आपल्याला स्वतःला ग्रो करायचं आहे, हे आपल्याला जेव्हा वाटतं ना, तेव्हा आपण खरंच खूप काही करू शकतो. मी व्हिडिओज म्हणत नाही किंवा यूट्यूब म्हणत नाही, बाहेर तुम्ही जॉब करू शकता किंवा नसेल तर आपल्याला यूट्यूब हे खूप छान एक माध्यम आहे. त्यामध्ये तुम्ही पैसे कमवा किंवा ना कमवा, व्ह्यूज येवो अथवा ना येवो, आपला सेल्फ कॉन्फिडन्स खूप वाढलेला असतो. आपलं बोलणं, आता तुम्ही एरवी बघा, आपण उगाच सिम्पल बसलेले असतो घरामध्ये, कामं करा किंवा रेस्ट काहीच करत रेस्ट करतो, फक्त झोपून राहतो किंवा आपण तेच तेच आपले घरामधले कपडे असतात, गाऊन असतं किंवा नाईटवेअर, अशाच कपड्यामध्ये आपण असतो, ट्रॅक सूट, पॅन्ट. पण आपण स्वतःला कधीच असं मेकअप वगैरे करून रेडी होत नाही. पण ह्या कारणामुळे आपण एक रेडी होतो किंवा आपलं एक नॉलेज, लिखाणाची सवय लागते आपल्याला. म्हणजे यूट्यूबवर काय करायचं आहे आपल्याला, व्हिडिओ बनवण्यासाठी थोडंफार तरी आपल्याला एक डायरी असते, त्यामध्ये आपण आपली मतं मांडू शकतो. त्यामुळे ना एक आपल्यामध्ये खूप छान बदल होतात. म्हणून तुम्हीसुद्धा ना घरात असंच बसण्यापेक्षा आपल्याला व्ह्यूजचं आणि पैशाचं काहीच देणं घेणं नाही आहे. आपल्यामध्ये बदल होणं हे खूप महत्त्वाचं आहे. कुठलीही गोष्ट करण्याअगोदर त्यात आपल्यामध्ये थोडंफार तरी कॉन्फिडन्स असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि कोणतीही गोष्ट आपल्याला पटकन येत नाही. तुम्ही माझाच व्हिडिओ बघू शकता, पहिला आणि आता यामध्ये थोडाफार तरी फरक आहेच. मी म्हणेन खूप काही फरक आहे असं म्हणणार नाही, पण तुम्ही जाऊन बघितलात तर तुम्हाला थोडंफार तरी कळेल की थोडंफार दहा वीस टक्के तरी नक्कीच फरक आहे. असा आपल्यामध्ये अनेक बदल होत जातात. त्यामुळे ना घरामध्ये काम काम करत बसण्यापेक्षा स्वतःला ग्रो करण्याकडे खूप लक्ष द्या. त्याच्यामध्ये जर डिसिप्लिन ठेवलं आपण, कन्सिस्टन्सी ठेवलं, आपला हा चॅनलसुद्धा छान ग्रो होऊ शकतो. पण तो त्याच्यामध्ये ना यूट्यूबवर लेटेस्ट राहायला लागतं, क म्हणजे आपलं वेगवेगळे कंटेंट द्यावं लागतं. पण आपण तो विचार न करता आपण फक्त एवढा विचार करायचा की आपण आपल्या स्वतःला ग्रो करायचा आहे, आपल्याला छान कॉन्फिडन्स लेवल वाढवायचा आहे आणि छान आपण बोलू शकतो. सुरुवातीला आपल्याला जमत नाही आहे कुठला अँगल कसा ठेवायचा काय नाही, पण जेव्हा आपण हळूहळू जर करत गेलो तर आपल्यामध्ये नक्कीच छान बदल होत जातात. आपल्याला यंग दिसण्यासाठी किंवा आपल्याला हेल्दी राहण्यासाठी सतत काम करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. घरकाम झालं, आपण जेव्हा थोडा वेळ असतो त्यामध्ये आपण जे काही करायचे आहे असं प्लॅनिंग लिहून ठेवू शकतो आणि जेव्हा जेव्हा जर आपल्याला सवय लागली तर आपण नक्कीच आपण बदल करू शकतो सगळ्या गोष्टीमध्ये. पण आपली तेवढी इच्छाशक्ती पाहिजे. कुठलीही गोष्ट करण्यासाठी आपली इच्छा असली तर आपण त्यामध्ये वेळ काढू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण याकडे लक्ष द्यायचं नाही की व्ह्यूज मला येतील का नाही, माझं कोण बघेल का नाही. आपण कोणाला बघ म्हणायचंच नाही आहे, महत्त्वाचं ते आहे. जर आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण बदल करत गेलो तर नक्कीच छान आपली कॉन्फिडन्स लेवलसुद्धा वाढते आणि आपला चॅनलसुद्धा छान ग्रो हो व्हायला लागतं. आपलं हेल्दी राहतो आपण, नवीन नवीन गोष्टी शिकण्यास आपण मिळतात, नवीन नवीन टेक्नॉलॉजी शिकायला मिळते. आता जर आपण उगं कामं केलं आणि झोपलं, मला काहीच देणं घेणं नाही आहे, मला काहीच करायचं नाही म्हटलं तर आपण लेटेस्टसुद्धा राहत नाही. आताच बघा, व्हिडिओ बनवायचं म्हणजे कितीतरी गोष्टी कराव्या लागतात. आपल्याला काय करायचं आहे हे डोक्यात आणावं लागतं, त्यानंतर आपल्याला ड्रेसिंग, त्यानंतर आपलं कसं दिसतो आपण, ह्या सगळ्या गोष्टी मेकअप करावा लागतो, ड्रेसिंग चांगली ठेवावी लागते, त्यासाठी एडिटिंग शिकावी लागते, एडिटिंगसाठी कुठला ॲप लागतो, ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला एडिटिंग कशी करायची असते, काय नाही, कसं बोलायचं असतं, कितीतरी गोष्टी आहेत आपल्या फक्त एक व्हिडिओ बनवण्यावरून. त्यासाठी ना तुम्ही स्वतःला पूर्ण म्हणजे प्रेझेंटेबल ठेवण्यासाठी, आपल्याला स्वतःला ग्रो करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी शिकणं खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा आपली इच्छाशक्ती असते ना, आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण नक्कीच करू शकतो. आणि आजकालची टेक्नॉलॉजी तुम्ही बघितलात तर बऱ्याचशा जणाला अजून काही काही चांगले मोबाईल यूज करता येत नाही किंवा काही आपले अँड्रॉइड टी व्ही असते, ते यूज करता येत नाही. पण आपल्याला कुणावर डिपेंड राहायचंच नाही आहे. आपल्याला सगळं आपल्या स्वतः करायचं आहे. एडिटिंग असो किंवा बरेच तुम्ही जर एक दोन व्हिडिओची एडिटिंग छान म्हणजे शिकलात तर तुम्हाला तिसऱ्या व्हिडिओ तुम्ही चा छान एडिट करू शकता. पण आपल्याला थोडंफार सुरुवातीला वेळ द्यावा लागतो. त्यासाठी आपल्याला गोष्टी ह्या सगळ्या गोष्टींना शिकायच्या आहेत. आपल्याला कोणी शिकवत नाही आहे की तू कर म्हणून, आपण स्वतः सेल्फ मोटिवेट व्हायचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून नाही आता हे घरकाम सोडून मला हे पण काम करायचं आहे. एकदाच तुम्ही ठरवलात ना, भलेही ते अधूनमधून व्हिडिओ वीकमधून दोन गेले तरी चालतील, पण आपण नक्कीच यामध्ये आपण म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला सवय लागते त्यामध्ये आपण जसं जसं म्हणजे प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट, तसं प्रॅक्टिसनुसार आपल्याला सगळ्या गोष्टी कळत जातात. ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला कुणीच सांगत नाही आहे की तू कर म्हणून, पण आपला आपल्याला शिकायच्या आहेत आणि आपण स्वतःच आपलं हे सगळं करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्यामध्ये ब्रेन Active तर होतंच आपलं, पण आपल्यामध्ये कॉन्फिडन्स वाढतो आणि आपलं हेल्थसुद्धा चांगलं राहतं आणि आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात. आणि काम झालं, डोक्याला काम आलं की आपलं हेल्थसुद्धा चांगलं राहतं. आणि आपली जे सकाळपासूनची संध्याकाळपर्यंतची जी प्लॅनिंग असते ना ती खूप busy असते. असं म्हणत नाही आहे की तुम्ही रोजच हेच कामं करत राहा, असं नाही आहे. जेव्हा आपल्याला घरची पूर्ण कामं असतात तेव्हा हे ठेवून द्यायचे, पण जेव्हा आपला रिकामा वेळ असतो ना, स्वतःला ग्रो करण्यासाठी यूट्यूब हे खूप छान आहे आणि ते आपण घरबसल्या बिना पैशाचं करू शकतो. आणि आपल्या घरामध्ये आजकाल बऱ्याच खूप जणांच्या घरामध्ये वायफाय आलेला आहे, त्यामुळे रिचार्जचासुद्धा प्रश्न नाही आहे की तू कर हा कर, कारण सगळ्या गोष्टी आपल्याला अवेलेबल आहेत. फक्त आपल्याला इच्छाशक्ती पाहिजे आता. आणि तुम्हीसुद्धा स्वतःला ग्रो करण्यामध्येच वेळ घालवा. यूट्यूब सोडा, बाकी तुम्हाला जे आवडतं त्यामध्ये तुमचा छंद जोपासा, कुठलेही काम करत राहा आणि त्यामध्ये स्वतःला ग्रो करा आणि स्वतःचा कॉन्फिडन्स लेवल वाढवा. हे जीवन फक्त एकदाच आहे, त्यामध्ये आपल्याला जे वाटतं ना ते छान करून बघायचं, छान लाईफ एन्जॉय करायचे आहे आणि आपलं सतत स्वतःला busy ठेवायचं आहे. कारण दुपारच्या वेळेला आपण काय करतो, चार जणांमध्ये जाऊन बसण्यापेक्षा, इकडच्या तिकडच्या गप्पा मारण्यापेक्षा ना आपण स्वतःला वेळ दिलं तर खूप काही आपल्यामध्ये बदल तर होतोच होतो आणि स्वतःला खूप छान शिकायला मिळतं. आणि जर ही सवय लागली ना, काही दिवसामध्येच तुम्ही स्वतःहून कराल, पण यासाठी फक्त इच्छाशक्तीची गरज आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्यावर मला वाटतं बऱ्याच जण तुम्ही मोटिवेट व्हाल असं वाटतं, कारण माझे व्हिडिओ तुम्ही जाऊन बघितलं तर मलासुद्धा काहीच येत नव्हतं आणि व्ह्यूजची आता पण मला अपेक्षा नाही आहे की मला खूप व्ह्यूज यावेत, पण माझा कॉन्फिडन्स लेवल वाढतो आहे, माझ्यामध्ये बदल होत आहेत, मी Active राहते, हेच मला महत्त्वाचं वाटतं. आणि कुठलीही काम करत असताना जर आपण प्रॅक्टिस केलं तर आपण नक्कीच प परफेक्ट होऊन जातो. एडिटिंग करणंसुद्धा खूप इझी आहे. सुरुवातीलाच काही दिवस आपल्याला व्हिडिओ शूट करणं किंवा कॅमेऱ्यासमोर बोलणं आपल्याला थोडं ऑफवर्ड वाटतं, पण जेव्हा सवय लागते ना, कॅमेराच हा एक स्टेज करेज आहे, पण आपल्याला आता घरबसल्या स्टेज मिळत नाही आहे, म्हणून हा एक यूट्यूब म्हणजे आपला स्टेज स्टेज आहे असं समजायचं आणि खूप छान आपण ग्रो करू शकतो, छान आपण स्वतःला प्रेझेंटेबल ठेवू शकतो. आणि यूट्यूबच्या मार्फत आपण आपण काय आहोत, काही बऱ्याच जणाच्या इच्छा राहिलेल्या असतात, ते आपण पूर्ण करू शकतो. आणि हा एक यूट्यूब खूप छान त्यांना हे आहे. फक्त आपल्याला मोटिवेटची गरज आहे, मोटिवेट सेल्फ मोटिवेशन व्हायचं आहे आणि आपल्याला स्वतःला छान ग्रो करायचं आहे, प्रेझेंटेबल राहायचं आहे आणि आपलं सतत हेल्दी लाईफ जगायचं आहे. माझ्यामध्ये खूप कॉन्फिडन्स वाढला आहे आणि खूप छान मला ग्रो स्वतःला मी ग्रो कर करत आहे. पूर्ण झाली असं म्हणत नाही आहे, पण छान असं ग्रो तर होते आहे मी, पण असं स्वतःला busy पण ठेवत आहे की काय करायचं आहे काय नाही. माझ्यामध्ये खूप सुधारणा झाल्यात जेव्हा म्हणजे यूट्यूबच्या अगोदर आणि जर यूट्यूबच्या नंतर जर विचार केला तर खूप मोठा बदल झालेला आहे. मला वाटतं की नक्कीच तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ बघून मोटिवेशन घ्याल आणि आपलं यूट्यूबच नाही तर तुम्हाला जे जे आवडतं ते ते काम स्वत म्हणजे करून स्वतःला busy ठेवाल आणि स्वतःला ग्रो छान ग्रो कराल असं आशा आहे. आणि आपल्याला कोणीच म्हणत नाही, मी अगोदर बोलल्यासारखं आपल्याला सेल्फ मोटिवेशनच घ्यावं लागतं आणि त्यासाठी आपण आपल्या स्वतःलाच सांगावं लागतं की हे सगळं आजपासून तुला करायचं आहे. आणि जर आपल्याला ही सवय लागली ना, नक्कीच आपल्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण नक्कीच आपण बदल करू शकतो आणि आपला कॉन्फिडन्स लेवल पण वाढवू शकतो आणि स्वतःला छान ग्रो करू शकतो, ते पण सेल्फ मोटिवेशननी छान हेल्दी राहू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्ही छान हेल्दी लाईफ जगू शकता. तर
तर असा होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपल्यामध्ये नक्कीच कॉन्फिडन्स लेवल वाढतो. आपण घरामध्ये आहोत हा प्रश्न नाही आहे, कुठं आहोत, पण आपण Active राहणं हे खूप म महत्त्वाचं आहे आणि आपलं लाईफ एन्जॉय करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि हेल्दी राहणं ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. म्हणून नक्की काही ना काही छंद जोपासा किंवा मी घरात राहते मला काही गरज नाही आहे अशातला काही भाग नाही आहे. आपल्या हेल्दी राहण्यासाठीच करतो आहे आपण आणि आपला कॉन्फिडन्स लेवल वाढवायचा आहे आणि आपल्या स्वतःला ग्रो करायचं आहे. चला तर मग बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.